असं आहे की एक जी सिव्हिल सोसायटी आहे, सिव्हिल सोसायटीमध्ये आपण एकामेकाच्या सहकार्य करून समोरचे माणसाची गरज का आहे. आता मंडईचं जे काम आहे, मंडईचे कामानिमित्त 100, 200, 500 अशी जे आहे ते दुकानी लावून आपले जे भाईबंधू इथे बसलेले आहे त्यांना उन्हाचा ताण असेल, कधी पाऊस पडला, ह्याच्यासाठी त्याच्याकडून अशी जम्बो छत्री स्वतःहून घेणे हा एक मोठी इन्व्हेस्टमेंट होते. ह्याच्यापैकी जर आपण सगळ्यांनी मिळून एक अशा उपाययोजना करून त्याची मदत केली आहे, हा एक खूप चांगला मेसेज सोसायटीला जाते आणि पुढे देखील आपण्यासारखे दुसरे ट्रस्ट पण अशा त्याच्यासाठी ज्या समाजाचे दुसरे जे गरजू लोक आहे त्यासाठी काही उपाययोजना करणार, असा हे एक चांगला उपक्रम आपण राबवलेला आहे. त्यासाठी मी आपल्याला सगळ्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.